श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखात आनंदात ठेवू ही स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. सर्वांच्या जीवनात लक्ष्मीचे खूप महत्त्व आहे. आपण जी रोज दिवसभर धावपळ करत असतो, कष्ट करत असतो, ते फक्त लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी. कारण आपल्याकडे जर लक्ष्मी असेल, धन असेल तरच आपण हे आपले दिनकार्य सूर्य सुरळीत चालू शकतो, घर चालू शकतो. या सृष्टीमध्ये प्रत्येक मनुष्यासाठी लक्ष्मी ही महत्त्वाची असते. आपण आजच्या सादरीकरणातून लक्ष्मी कशाने प्रसन्न होते आणि कशाने रागवते हे पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये आपल्या स्वामींचा जयघोष करायला विसरू नका, कारण स्वामीच महालक्ष्मी अन्नपूर्णा आहे. स्वामी आपल्यावर प्रसन्न असतील तर आपल्या जीवनातील लक्ष्मीची कधीच कमतरता भासत नाही. म्हणून कमेंटमध्ये स्वामींचे जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात की आपल्या घरातील या वस्तू आपण चुकूनही कोणाला देऊ नयेत, कारण या वस्तू थेट महालक्ष्मींशी संबंधित असतात. या वस्तूंवर माता लक्ष्मीचा प्रभाव असतो. जेव्हा आपण या वस्तू दुसऱ्या एका व्यक्तीस देतो तेव्हा या वस्तूंसोबत माता लक्ष्मीसुद्धा आपलं घर सोडून जाते आणि आपल्या हातून घडलेल्या चुकीमुळे महालक्ष्मीचा प्रवेश आपल्या घरात होत नाही. महालक्ष्मी आपल्या घरात कधी येत नाही. परिणामी आपल्या घरातील धन निघून जातं आणि घरात हळूहळू गरिबी येऊ लागते. मित्रांनो, लक्षात घ्या, जेव्हा एखादी व्यक्ती राजा बनते तेव्हा त्या व्यक्तीच्या पाठीशी महालक्ष्मीची कृपा असते. या जगात जेवढे श्रीमंत धनी लोक आहेत ते लोक अत्यंत आवडीने महालक्ष्मीची पूजा करतात आणि त्यांच्यावरती लक्ष्मीची कृपा वसते आणि म्हणूनच त्यांना जवळ त्यांच्याजवळ पैसे टिकून आहेत. विष्णुपुराणमध्ये एक उल्लेख असा आढळतो की एकदा महालक्ष्मी स्वर्गातील देवतांवरती दृष्ट करून वैकुंठी निघून गेल्या आणि त्यांच्या परिणामी त्या सर्व लोकांमध्ये गरिबी निर्माण झाली.
देवी देवतांच्या अंगावरील सर्व आभूषणे, अलंकार ते हे लुप्त झाले. जेव्हा महालक्ष्मी एखादे स्थान त्याग करते, एखादे ठिकाण सोडून जाते, तेव्हा त्या ठिकाणी दरिद्र्याचा वास निर्माण होतो. आणि म्हणूनच आपण आपल्या घरातील महालक्ष्मीच्या संबंधित या वस्तू कोणालाही देऊ नयेत. चला तर पाहूयात या वस्तू कोणत्या आहेत. मित्रांनो, जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे पोळपाट आणि बेळणे. होय, अनेकांना या गोष्टीबद्दल माहिती नसतं आणि घरामध्ये दिसून येते की एकमेकांना पोळपाट दिले जाते. तर मित्रांनो, पोळपाट आणि बेळणे ही एक अशी वस्तू आहे, ही एक अशी जोडी आहे की जे आपण कोणालाही देऊ नये, कारण या वस्तूंचा थेट संबंध माता लक्ष्मीशी आहे. या वस्तूची देवाणघेवाण केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होऊ शकते. मित्रांनो, आपल्या घरात जे अन्न शिजत शिजतं, जी भाकरी चपाती खातो, ते तयार करण्याचं काम हे पोलपाट बेळणं करत असतं. आणि जेव्हा आपण हे आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीलाच बाहेर पाठवतो तेव्हा मित्रांनो, अन्नपूर्णा तर रुष्ट होतेच, पण सोबतच अशा घरात कधीच राहत नाही. दुसरी वस्तू आहे ती आहे तवा, ज्यावरती आपण चपाती भाजतो. असा तवासुद्धा माता लक्ष्मीशी थेट निगडीत समजला जातो. या तव्यासंबंधित वास्तुशास्त्रामध्ये अनेक नियम सांगितले आहेत. तिसरी वस्तू आहे दूध असेल, दही असेल, तांदूळ असेल, धन असेल. मित्रांनो, या वस्तू सूर्य मावळल्यानंतर आपण एखाद्या बाहेरील व्यक्तीला दूध देतो, दही देतो, तांदूळ देतो किंवा धन देतो, तेव्हा या वस्तूंच्या प्रभावाने माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते. लक्षात घ्या, सूर्यास्तानंतर अनेक लोक तंत्रमंत्र करतात आणि तुमच्या घरात सगळं काही सुरळीत चालू असेल, सर्व मंगळ असेल, तर या वस्तू बाहेर दिल्याने आपल्या कुटुंबामध्ये कलह निर्माण होऊ शकतो. कुटुंबातील शांती भंग पावते आणि हळूहळू घरातील पैसे बाहेर होऊ लागते. आणि म्हणूनच या चार वस्तू अत्यंत महत्त्वाच्या आहेत. सूर्यास्तानंतर धन किंवा पैसे कोणालाही उधार देऊ नका.
आणखीन एक गोष्ट म्हणजे सूर्यास्त असो किंवा सूर्योदय असो, आपण आपल्या नातेवाईकांना पैसे कधीच उधार देऊ नका. नातेवाईकांना पैसे कधीच उधार देऊ नका. असे केल्याने नाती तुटतात, नात्यांमधील प्रेम समाप्त होते. आणि अशा व्यक्तीला चुकूनही पैसे देऊ नका की ती व्यक्ती आपल्याकडून घेतलेले पैसे हे एखाद्या चुकीच्या कामामध्ये, दुष्कर्मामध्ये त्या पैशाचा वापर करत आहे. लक्षात असू द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.